वंदे मातरम गीतास दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात सामुदायिक स्वराने वंदे मातरमचा गजर घुमला.
वंदे मातरम गीताला यंदा एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली. या ऐतिहासिक औचित्यानं सोलापुरात देशभक्तीचा एक अनोखा जल्लोष साकारला गेला. वीरा पाटील चौकातील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात शुक्रवारी सामुदायिक स्वरांनी वंदे मातरमचा गजर घुमला. वंदे मातरम या गीतानं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात जनतेला प्रेरणा दिली. या निमित्तानं वंदे मातरमच्या सुरांनी परिसर भारावून गेला आणि वातावरण देशभक्तीच्या भावनेनं दणाणून गेलं. या स्फूर्तिदायी सोहळ्यात आमदार विजयकुमार देशमुख, भाजप युवा आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, वंदना गायकवाड, अनंत जाधव, विनायक विटकर, जाकीर सगरी, संध्या गायकवाड, राजकुमार पाटील, नागेश एडमेली, सचिन कुलकर्णी, अजित गायकवाड, अजित गाडेकर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख आणि डॉक्टर किरण देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. शेवटी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं.
मातरम हे घोष वाक्य हे फार प्रेरणादायी होतं आणि त्या वाक्याला आज त्या गाण्याला जवळपास पंधरा दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. त्या निमित्त त्या दीडशे वर्षाच्या पूर्तीसाठी आज भारतीय जनता पक्ष शहर उत्तरच्या वतीनं सामुदायिक वंदे मातरम आज इथं म्हणण्यात आलं. आज आपल्याला माहीत आहे की आपल्या आपण जनगण म्हणतो, त्याच जनगणमनला जे जे राष्ट्रीय आपण गीत मानलं जातं त्याला तसेच दर्जा वंदे मातरमलाही आज देश आज या देशामध्ये आहे. वंदे मातरम एक प्रेरणादायी, एक शक्तिशाली, आपल्याला ज्या स्फूर्ती वाढवणारी ही गीत असून या गीत गीतला दीडशे वर्ष पूर्ण झालं, याचा आम्ही सगळ्यांनी सामुदायिकपणे वंदे मातरम म्हणलं.
आज भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर यांच्या वतीने वंदे मातरम याची दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे संकल्पना मांडली होती, ज्या वंदे मातरम गीतमुळं संपूर्ण स्वातंत्र्य सैनिक सर्व देशभरात एकवटले होते आणि एक ऊर्जाच्या माध्यमातून त्या गीतच्या सर्वांनी स्वातंत्र्याचा लढा दिला आणि मोठ्या प्रमाणात त्या गीतचं योगदान आपल्या देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये आहे आणि प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाला ते स्मरणार्थ राहणारच होतं आणि येणाऱ्या पिढीला हे गीत माहीत असायला पाहिजे. त्यासाठी मोदीजींनी या संकल्पनेचं या ठिकाणी आयोजन केलं.